नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, उद्या आहे रविवार आणि त्याचबरोबर माघी पौर्णिमा आणि अधिक पुष्य नक्षत्र, कारण हा जो खूप मोठा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे, त्यामुळे उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, घरात लक्ष्मी प्रवेश करेल आणि घरातून अठरा वर्षाचे दारिद्र्य नष्ट होईल, घरातून गरिबी निघून जाईल आणि आपल्या आयुष्याचं सोनं होईल. कारण ज्या वेळेला पुष्य नक्षत्र हे रविवारी येतं त्यावेळेला रवी पुष्य नक्षत्र हा योग येत असतो. कारण या योगाच्या दिवशी जे काही उपाय केले जातात त्याचा फायदा अधिक मिळतो आणि पुष्य नक्षत्र या नक्षत्रावर लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा उपाय केले तर लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावर राहते आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीची ही प्रगती व्हायला लागते. कारण साक्षात लक्ष्मी जर घरात प्रवेश करत असेल तर आपल्या कुठल्याच आपल्याला अडचणी राहणार नाही आहेत. कारण माघी पौर्णिमा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीची उपाय, सेवा आणि पूजा करण्यासाठीचा विशेष मानला जातो. आणि त्यातच हे जर पुष्य नक्षत्र आले असेल आणि त्यातच रवी पुष्य नक्षत्र असेल तर हा खूपच मोठा दुर्मिळ योग असतो आणि हा योग खूप दिवसाच्या नंतर आलेला आहे. तर या योगावर आपण आपल्या घरामध्ये म्हणजे उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये सुद्धा काही पूजा, आराधना, सेवा केल्या लक्ष्मी प्राप्तीच्या तर याचं फळसुद्धा आपल्याला अगणित असं मिळत असतं. कारण लक्ष्मीच्या सेवेसाठी, पूजेसाठी पौर्णिमा हा दिवस विशेष मानला जातो. पण त्यातल्या त्यात माघी पौर्णिमा असेल तर तो तर दिवस खरंच खूप महत्त्वाचा मानला जातो. माता लक्ष्मीसोबत श्री विष्णूंची पूजा, आराधना, सेवा करण्यासाठीचा हा दिवस असतो. लक्ष्मीची उपासना आणि आपल्या घरामध्ये उपाय आणि घरातील जे काही वाईट गोष्टी आहेत त्या बाहेर काढण्यासाठी सुद्धा या दिवसाची सुरुवात केली जाते. म्हणजे सकाळीच आपण घरातून वाईट गोष्टी ह्या बाहेर काढायच्या असतात आणि चांगल्या गोष्टी या घरात घ्यायच्या असतात. आता वाईट गोष्टी सकाळीच बाहेर कशा काढत असतो आपण बघा. दररोज सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक महिला अगोदर अंगण ही स्वच्छ करते, मग त्या अंगणामध्ये पाणी वगैरे शिंपडून आपण रांगोळी का घालत असतो. पण उद्या आपल्याला रांगोळीमध्ये लक्ष्मीचे पद्म, त्याचबरोबर गोपद्म आणि गायत्री पद्म आणि स्वास्तिक ह्या चार गोष्टी आवर्जून काढायच्या आहेत. कारण पौर्णिमा असा दिवस असतो की या दिवशी श्री विष्णूसोबत माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरामध्ये प्रवेश करत असतात, म्हणून त्यांचे गोपद्माचे चिन्ह हे आपल्या घराच्या बाहेर हे असायलाच हवेत. पण त्याचबरोबर आपल्या घराचा जो एक मेन उंबरठा असतो तो उंबरठा फक्त आपल्याला ये जा करण्यासाठीच नसतो, तर त्यामधूनसुद्धा लक्ष्मी माता म्हणजे चांगल्या गोष्टी घरामध्ये प्रवेश करत असतात आणि त्याच उंबरठ्यातून वाईट गोष्टीसुद्धा घरातून बाहेर जात असतात. म्हणून उंबरठा हा कधीही घराचा नीटनेटका, स्वच्छ आणि तिथला परिसर हा अत्यंत पवित्र आणि स्वच्छ असायला हवा. आता बऱ्याच ठिकाणी दररोज उंबरठ्याची पूजासुद्धा केली जाते, पण काही ठिकाणी काही चांगल्या योगावर च पूजा आराधना सेवासुद्धा केली जाते. कारण उंबरठ्याची पूजा करणे हा एक आपल्या शास्त्रानुसार आपल्या पूर्ण घराचं जे काही आपल्या शरीराचं जसं नाक आपल्यासाठी महत्त्वाचं असतं, नाकाशिवाय आपला चेहरा बरं खुलून दिसेल का, उठून दिसेल का? नाक जर नसेल तर विचार करा आपला चेहरा किती विचित्र दिसेल. त्याचप्रमाणे उंबरठासुद्धा आपल्या घराचा जो दरवाजा आहे मेन, तो खरंच जेवढा दरवाजा बाहेरून चांगला वाटेल त्याचप्रमाणे तिथूनच तर चांगल्या ऊर्जा घरात प्रवेश करत असतात. आणि त्या उंबरठ्यातूनच ज्या काही घरामध्ये कोणाची नजर लागलेली किंवा कोणं काही करणी बाधा केलेली किंवा आपल्या घरामध्ये काही वाईट ऊर्जा पहिलेच असलेली किंवा आपण कुठेतरी अशा ठिकाणी जातो की त्या ठिकाणाहून आपल्यासोबत एखादी ऊर्जा येते, म्हणजे काहीतरी येतं आणि आपण आपल्या घरात आल्याच्यानंतर ती ऊर्जा आपल्यासोबत येते. आपण तर आंघोळ करून वगैरे स्वच्छ होतो, पण ती ऊर्जा आपल्या घरामध्ये ठाणं करून बसते. आणि ही जी काही नकारात्मक ऊर्जा असते, वाईट ऊर्जा असते, ती ऊर्जा घरात राहिल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता येते. कारण वाईट जर ऊर्जा घरात असेल, नकारात्मक ऊर्जा घरात असेल तर कुठल्याच चांगल्या गोष्टीला यश मिळत नाही, कोणत्याच गोष्टीची प्रगती होत नसते. मग आपल्या मुलांची असो, पतीची असो, घराची असो, व्यवसायाची असो किंवा आपल्या स्वतःची असो, कुठल्याच गोष्टीची प्रगती होत नसते. म्हणून तर एखादी ऊर्जा घरात आहे, वाईट ऊर्जा, तर ती बाहेर काढण्यासाठी आणि घरामध्ये आप आणि जोपर्यंत ही वाईट ऊर्जा, खराब ऊर्जा, नजरबाधा हे काही दोष आपल्या घराला लागलेले असतात, कुणाची वाईट नजर लागलेली असते बघा, आजूबाजूच्या लोकांची सुद्धा आपल्या घराला खूप वाईट नजर लागलेली असते आणि त्या नजर दोषामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही. आता ज्या घरामध्ये अशी वाईट ऊर्जा असते, गरिबी दरिद्रता असते, तिथे माता लक्ष्मी ह्या प्रवेश करत नसतात वाईट ऊर्जेमुळे. मग जर आपण उंबरठ्यावर हा एक उपाय केला, ही एक वस्तू जर उद्या ठेवली पौर्णिमेच्या दिवशी, कारण ही वस्तू आपण फक्त पौर्णिमेच्या दिवशीच ठेवू शकतो, त्यामुळे ही वस्तू आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी ठेवायची आहे आणि तेही विशेष माघी पौर्णिमा आणि पुष्य नक्षत्रावर, आणि रविवार हा पुष्य नक्षत्र आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी उठल्याबरोबर, आता तुम्हाला उठल्याबरोबर ही वस्तू जर ठेवणं नाही झाली तर आपण ही वस्तू दुपारी बारा वाजेपर्यंत किंवा सायंकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा आपल्या उंबरठ्यावर ठेवली तरीही चालेल. पण यासाठी आपल्याला उंबरठा मेन स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं गुलाबजल घ्यायचं आहे. गुलाबजलमध्ये आपल्याला थोडासा कापूर घालायचा आहे. त्यामध्ये थोडंसं याच मिश्रणामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हे मिश्रण चांगलं घटसर करायचं आहे. कापूर, गुलाबजाम जल आणि हळद, त्यामध्ये आणखीन थोडं आपल्याला त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे. ह्या सगळ्या वस्तू एकत्र चांगल्या मिक्स करून घेऊन त्याचं मिश्रण आपल्या मेन उंबरठ्याला लावायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावर कुंकवाच्या सहाय्याने एक स्वास्तिक काढायची आहे आणि त्या स्वास्तिकची पूजा करायची आहे. म्हणजे ह्या वस्तू आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहे. स्वास्तिकची पूजा झाल्याच्या नंतर आपण त्यावर थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. अक्षदा अर्पण केल्याने म्हणजे आपल्या घरामध्ये अक्षय लक्ष्मी ही टिकत असते. कारण अक्षदा ह्या कधीही अखंड अक्षदा पांढऱ्या घ्यायच्या नाहीत, तर त्या अक्षदामध्ये म्हणजे त्या तांदळामध्ये थोडीशी हळदी कुंकू टाकायचं आणि त्या अख्ख्या अक्षदा घ्यायच्या आहेत. ती स्वास्तिक काढून झाल्याच्या नंतर आपल्याला त्या अक्षदा वीस ते एकवीस अक्षदा तांदळाचे दाणे आपल्या उंबरठ्यावर टाकायचे आहेत आणि ही वस्तू आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहे. अशी उंबरठ्याची पूजा केली तर जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यातूनच माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असतात आणि माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सुगंधी वस्तू आपण ठेवलेल्या आहेत, जसं की कापूर, त्याचबरोबर गुलाबजल, हळदी या सर्व वस्तू एकत्र करून आपण उंबरठ्याला लावलेल्या आहेत. आणि त्यावर उंबरठ्याला लेपन झाल्याच्या नंतर कुंकाने स्वास्तिक काढावी, कुंकवाची पूजा करावी आणि एकवीस दाणे आपल्याला अक्षदा म्हणजे तांदळाचे तिथे ठेवायचे आहेत. ही एक वस्तू. पण ते अख्खे तांदूळ असे ठेवायचे आहेत की त्या तांदळामध्ये थोडंसं हळदी कुंकू मिश्रण करावं, म्हणजे तांदळाच्या अक्षदा म्हणताल. आणि त्यानंतर ह्या अक्षदा एकवीस आपल्या उंबरठ्यावर ठेवायच्या आहेत. यामुळे आता आपण ज्या उंबरठ्यावर वस्तू लावलेल्या, लेपन केलेल्या आणि हे तांदूळ ठेवलेल्या ह्या सर्व गोष्टी लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या आहेत. त्यामुळे लक्ष्मी माताचं आकर्षण आपल्या घराकडे राहील. आणि असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी श्री विष्णूसोबत लक्ष्मी माता प्रत्येक घरामध्ये प्रवेश करतात आणि ह्या ज्या वस्तू आपण उंबरठ्यावर ठेवलेल्या, लावलेल्या आहेत, लेपन केलेल्या आहेत, यामुळे घराकडं लक्ष्मी मातेचं आकर्षित होतील आणि आपल्या घरामध्ये त्या प्रवेश करतील. यामुळे अठरा वर्षाचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या पतीची, मुलाची, घराची ही जोरदार प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. त्यातून गरिबी दूर निघून जाईल, घरातील सर्वांची जोरदार प्रगती होईल आणि आपलं घरामधील वाईट गोष्टी, ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्यासुद्धा हे काही सुगंधी द्रव्य आपण लावलेलं आहे त्याने आपल्या त्या घरातून बाहेर फेकतील आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी श्री विष्णू समेत प्रवेश करतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.